तर याच्यामध्ये बघा 284 या ठिकाणी एकूण पद आहेत आणि हे पद जे आहेत ते फक्त महाराष्ट्रासाठी आहेत. याचे जे कार्यालय आहे ते या ठिकाणी पुण्यामध्ये आहे. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयामधील या ठिकाणी जागा सुटलेल्या आहेत. या ठिकाणी बघा त्यांचा पत्ता सुद्धा दिलेला आहे, पुण्यातील जागा आहे या नोंदणी आणि मुद्रांक विभाग महाराष्ट्रामधली ही ऍडव्हर्टाईज आहे, जाहिरात क्रमांक 1 2025. तर सर्व या ठिकाणी आपण पूर्ण ऍडव्हर्टाईज बघणार आहोत, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. यामध्ये बघा महाराष्ट्र नोंदणी मुद्रांक विभागातील शिपाई गट ड संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर याच्यामध्ये बघा IBPS online ibps.in ही वेबसाईट दिलेली आहे, त्याच्यावर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे या ठिकाणी. तर महाराष्ट्र नोंदणी निरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे यांच्याकडून या ठिकाणी governmentofmaharashtra.gov.in या संकेतस्थळावर 22/4/2025 पासून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये बघा वेळापत्रक दिलेलं आहे. त्यांचं वेळापत्रक काय आहे की या ठिकाणी बघा दिनांक दिलेला आहे आणि कारवाईचा टप्पा, ऑनलाईन अर्ज परीक्षा व शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक जो काही आहे तो 22/4/2025 पासून ते 10/5/2025 पर्यंत आहे. ठीक आहे, तर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक सुद्धा या ठिकाणी तुम्हाला जे आहे igrmaharashtra.gov.in या संकेतस्थळावरती उपलब्ध होऊन जाईल. त्याचप्रमाणे प्रवेशपत्र सुद्धा याच्यावरती उपलब्ध राहील. यामध्ये खाली बघा आवश्यकतेनुसार परीक्षेच्या दिनांकात बदल होईल तर तो त्यांच्या वेबसाईटवरच प्रसिद्ध केला जाईल. पदाचं नाव काय आहे तर शिपाई आहे, लक्षात घ्या, गट ड संवर्गातील आहे. वेतन श्रेणी दिली आहे 15,000 ते 47,600, तर खूप चांगली आहे या ठिकाणी. आणि एकूण जी पद आहेत ते या ठिकाणी बघा 284 आहेत. यामध्ये बघा सामाजिक व समांतर आरक्षणाचा तक्ता दिलेला आहे त्यांनी, म्हणजे हे 284 शिपाईचे पद ह्यांनी समांतर आरक्षणामध्ये डिवाइड केलेले आहेत. तर ते आपण एकदा चेक करून घेऊया. या ठिकाणी बघा प्रवर्ग आरक्षण दिलेलं आहे, एकूण रिक्त पदे या ठिकाणी दिलेली आहेत. सर्वसाधारणमध्ये महिला आहे, माजी सैनिक, दिव्यांग, प्राप्त खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालीन, अनाथ, तर असं एकूण मिळून दिलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी कास्ट दिसत असतील तुम्हाला. या ठिकाणी बघा टोटल जी पद आहेत त्या ठिकाणी 284 दिलेले आहेत. अनुसूचित जातीसाठी टोटल जे आहे ते 20 पद आहेत, अनुसूचित जमातीसाठी 13 पद आहेत, विमुक्त जाती अ मधून 7 आहेत, ब साठी या ठिकाणी 0 आहे, क साठी 11 आहे, ड साठी 10 आहेत, विशेष मागास प्रवर्ग यांच्यासाठी 5 आहेत, इतर मागास ठीक आहे OBC वाल्यांसाठी बघा या ठिकाणी 62 आहे, आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS मध्ये 28 आहेत, सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग SEBC जर असेल तर 28 आहेत आणि अराखीव म्हणजे खुला प्रवर्गातून या ठिकाणी 91 आहेत. तर ओपन या ठिकाणी जास्त आहेत, या ठिकाणी तुम्ही बघू शकता 284 टोटल आकडा आहे. तर यासाठी कोणते विद्यार्थी अप्लाय करू शकतात यासाठी या ठिकाणी बघूया आपण त्यांचं.
या ठिकाणी बघा, विभागीय आयुक्त मागासवर्गीय कक्ष पुणे यांच्याकडून बिंदू नामवली नोंदवहीची पडताळणी केलेल्यानुसार, ठीक आहे, या ठिकाणी बघा पदभरती या ठिकाणी दिलेली आहे. तर एकूण 284 पदांपैकी 11 पदे अनाथ संवर्गासाठी, 2 पदे आरक्षित करून ठेवलेली आहेत. यामध्ये बघा टीप दिल्यानुसार वरती बघा नमूद रिक्त पदांपैकी 11 पदे ही दिव्यांगांसाठी आणि 2 पदे ही अनाथांसाठी ठेवलेली आहेत. या ठिकाणी खाली त्यांचा क्रायटेरिया दिलेला आहे, तुम्ही एकदा चेक करून घ्या. खाली बघा सेवा प्रवेशानुसार आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता. आता गट ड शिपाई पदासाठी तर माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे SSC, लक्षात घ्या 10वी बेसवरती ही परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. या ठिकाणी ही जागा त्याच्या बेसवर आहेत, म्हणजे 10वीचं या ठिकाणी शिक्षण तुमचं झालेलं पाहिजे कंप्लीट SSC. या ठिकाणी बघा वयोमर्यादाची या ठिकाणी अट, वय 38 18 वर्ष कंप्लीट पाहिजे. या ठिकाणी 18 वर्ष कमीत कमी कंप्लीट पाहिजे आणि 38 वर्षापेक्षा जास्त नसावं. मागासवर्गीय असतील, खेळाडू असतील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, तर प्रत्येकांना वयोमर्यादा बाबतीत या ठिकाणी 5 वर्षाची शिथिलता राहिलेली, म्हणजे काय तर 38 + 5, ठीक आहे, तर या ठिकाणी 43 वर्षाच्या वरती नसला पाहिजे. तसेच भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त उमेदवारांच्या बाबतीत कमाल म्हणजे जास्तीत जास्त वयोमर्यादा ही 45 वर्ष एवढीच राहणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी दिव्यांगांचा सुद्धा तेच दिलेलं आहे. या ठिकाणी बघा शासन निर्णय याप्रमाणे माजी सैनिक उमेदवारांच्या बाबतीत विहित वयोमर्यादेतील सूट ही त्यांचा सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक 3 वर्ष राहील. ठीक आहे, तर माजी सैनिक कोणी असतील भरणारे ते त्या ठिकाणी लक्ष ठेवून द्या. या ठिकाणी बघा शिपाई गट ड साठी राखीव खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये फीस आहे. या ठिकाणी बघा माजी सैनिकांसाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क या ठिकाणी आकारलं जाणार नाही, ही गोष्ट त्यांनी लक्षात ठेवावी. त्यानंतर बघा या ठिकाणी पत्ता दिलेला आहे शेवटी, अध्यक्ष राज्यस्तरीय निवड समिती पुणे गट ड तथा नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक निरीक्षक महाराष्ट्र राज्य पुणे. ठीक आहे, तर या ठिकाणी पुण्याचं जे आहे ते दिलेलं आहे. तर या अशा प्रकारच्या बघा 284 जागा आहे टोटल मिळून, 10वी बेसवर आहेत, म्हणजे कोणीही या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. तर तुम्हाला हे सुवर्ण संधी निवडून आलेली आहे. तर यासाठी तुम्ही काय करा विद्यार्थी मित्रांनो, जे कोणी पात्र असतील ते दिलेल्या वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन मध्ये अर्ज करा. भेटूया याच्या आणि अपडेटसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, तसेच आवडला व्हिडिओ तर शेअर करा सर्वांपर्यंत. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.